अकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, तो गजानन मायबाप, तो हा गजानन मायबाप असा गणेश. थांबा, कुस्ती चालू होते, गर्दी कमी करा, फिरत राहा सगळे. कुस्ती चालू झाली आणि आबांचाच पठ्ठा लढायला लागलेला आहे. महाराष्ट्र चॅम्पियन, राष्ट्रीय विजेते नारायणाबा पाटलांनी हे मैदानी अनेक वर्ष गाजवलेले, नोंद घ्या सगळ्यांनी. या मैदानात अनेक कुस्त्या त्यांच्या झालेल्या आहेत. अनेक बार या मैदानात त्यांनी विजय मिळवलेला आहे. या गावचे लाडके पैलवान आहेत नारायणाबा पाटील. आजच्या मैदानात जीवन गौरव पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित केलेला आहे. महाराष्ट्र विरुद्ध महाराष्ट्र मी उल्लेख केला त्या मैदानात आणि खूप चांगलं वाटलं. अरुणांना, बंडू काका, आपले सगळे सहकारी सोपानराव मोहिते, खूप चांगलं मैदान तुम्ही पार पाडलं. सागर बिराजदार सारख्या पैलवानची कुस्ती घेतली सुरेश ठाकूर बरोबर. सुरेश ठाकूर इथं लढून गेलेला, खेळलेला आहे. सांगलीचा पोरगा, पाणीपुरीवाल्याचा पोरगा, बघा तिघही भाऊ पैलवान, तिथेही उल्लेख केला, आजही उल्लेख करतोय. गरीबाचा पोरगा, गरीब घरातला पोरगा. वडील अजूनही सांगलीला कधी गेला, बस स्टँडच्या बाहेर त्याच्या वडिलाची पाणीपुरीची गाडी आहे, लक्षात घ्या सगळ्यांनी. हा ठाकूर बंधू कुस्ती करा, बाला गणेश कुस्ती करा.
नुसतं डोक्याला डोकं लावून थांबू नका, डोक्यातल्या विचाराला कुस्ती करायची. आपल्या दोघांचं हिंदुस्थानात नाव आहे. हाताचे हातोडे मानेवरती पडताय. बाहेरून कोणी बोलू नका, धर वर मशानापर्यंत सगळी जाते ती, तिथनं पुढचा प्रवास ज्याची त्यालाच करायचा असतोय.
समीरला काय होतंय? समीरला, समीर
सचिन दादा चांदे सुद्धा आखाड्यावरती हजर आहेत.
तू जायचं नाही.
दसरा तात्या
आले होते मैदानाला, खूप थकलेले, आजारी होते काल, तरी आले होते खाराडीला. सिकंदरला बोलवून घेतलं मी, सिकंदर जवळ ये, पण त्या सिकंदरलाच लोकांनी एवढा ताप दिला. तरी सिकंदरला म्हणलं, या तुझे गुरु आलेले आहेत गाडीतून, त्यांना तिथे घेऊन जा. आणि सिकंदर आला, आपल्या गुरूंना व्यासपीठाकडे घेऊन गेला.
गुरुशिवाय काय साध्य नाही. आज गुरुदत्तांची जयंती आहे.
हो, गुरु विन कोण दाखविला वाट, गुरु वचने फुटली पहाट, गुरु एक कल्पतरू, गुरु एक कामधेनू, गुरु एक चिंतामणी. सद्गुरु भेटणं दुरापास असतंय, अनेक जन्माची पुण्याई फळाला यावी करतात हे मैदान. हो हो हो, तीन मैदान होत आहेत. यात्रेचं मैदान यापुढे होईल आणि उरसाचं मैदान होईल. ते गणेशोत्सवाच्या काळातच असते, अलीकडे पलीकडे.
बराच वेळ झाला कब्जा घेतलेला आहे. हॅलो, कब्जा बराच वेळ झाला बाला रफिकने घेतलेला आहे. निघतोय खालून. वा वा,
आणि पुन्हा समोरासमोर आलेला आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये बाला रफिक शेख महाराष्ट्र केसरी विजय झाला आणि दशरथाच्या डोंगरा यांच्याकडून 2000 रुपयाचं बक्षीस. महाराष्ट्र चॅम्पियन राष्ट्रविजेते नारायण आबा पाटलांचा पठ्ठा बाला रफिक शेख विजय.